प्रणाम. परमपुज्य परमात्मा एक सेवक मंडळ वडमानगर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे मौदा आश्रम या ठिकाणी 15 चर्चा सुरू झालेली आहे. या बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझे प्रणाम. तसे आम्हा सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसं आम्हा सर्वांची आई भारती वाराणसी उपस्थित आहे. आईला माझे नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष पंचबुद्ध काकाजी यांना माझे नमस्कार. आदरणीय मंच संचालक भाऊ रोडे भाऊ, वारंवार आले सर्व सेविका बालभाऊ सर्वांना माझे आदर नमस्कार. मार्गात यायचे कारण म्हणजे मी व्यसनामुळे मार्गामध्ये आलो. व्यसन म्हणजे दारूचे. मार्गामध्ये आलो, सर्व व्यवस्थित होतं, दुःख काहीच नव्हतं. लेकिन मार्गामध्ये आल्यानंतर दुःख माझ्यात आलं, कारण का मी चुकलो होतो. चुकलो म्हणजे बाबांनी म्हटलं होतं मानव बैमान आहे. बैमान म्हणजे माझ्या संगत चुकली होती. चर्चा बैठकीत जाणं नाही. माझी 27/11/2018मध्ये मार्गामध्ये आलो. त्यावेळेस मी गाडी चालू, टॅक्सी गाडी माझी बुकिंग झाली. एक वेळा मी गेलो गोव्याला. आता म्हणून आपलं बाहेर कोण पाहिजे, मी तिकडे बियर गेली गोव्याला. नागपूरला आलो, सर्व व्यवस्थित, काही आले नाही. मी लोक पाहत नाही, काय होते चालू द्या. मी सांगितलं शब्द सोडा. माझ्या मागास गाव गुरुजी. नंतर धीरे धीरे शोक वाढला. शोक वाढायचे कारण कसं आहे, मी मार्गात असताना मी एका सेवकासोबत दारू पेलती. त्यावेळेस मी मागत नव्हतो. त्या सेवका म्हटलं, तू सेवक आहे ना, काय होत नाही भाऊ म्हणे, एका दारू पिते काय होत नाही म्हणे, संध्याकाळी अंगापासून प्रार्थना करतो म्हणे. मी म्हणलं असं होतं का त्यावेळेस. नंतर माझे शोक धीरे धीरे वाढत गेला. प्रवास असा गेला तर दुःख मग माझ्यावर धीरे धीरे. आता बाबांना म्हटलं की बेटा सुख से मान, दुःख से मान. तर माझ्यावर दुःख काहीच नाही आले, तर दुःख आलं माझ्या मुलीवर. मुलीवर म्हणजे माझ्या मुलीच्या एकदम पोट दुखायला लागला धीरे धीरे. मुलीला असं काऊन होत आहे, मुलगा म्हटलं दवाखान्यात या, आरामला पडलं. तरी पण मी माझे व्यसन म्हणजे दारू दारू पिणं असं करत करत माझा शोक खूप वाढत गेला, वाढत गेला. मग माझ्यावर सर्व शोक केले. मी मार्ग असताना सट्टा, जुवा, लाटरी सर्व शोक केले मी. त्याच्यामुळे पोट बरबाद होऊन गेलं. म्हणजे माझ्यावर कर्ज पण या 4-5 लाखाच्या. मी असं काऊन होत आहे, मला माहीत होतं की चूक आपली आहे, तरी पण मी पण सांगत नव्हतं. त्यावेळी म्हणलं त्या लालचीमध्ये मी इकून तिकून कर्जा घेऊ घेऊ म्हणलं आज उद्या पैसे, उद्या येईल, परवा पैसे, पैसे यायचे नाही. मी कर्जावर कर्ज घेत गेलं. म्हणलं कसं करावं, कसं करावं. माझ्या पत्नीला म्हणलं तुम्ही म्हणजे दारू बंद करता नाही करा. मी म्हणलं बाई म्हटलं, मी एक काम करा, तू म्हणून मागं बंद कर. म्हणजे मी मागं करत नाही. माझी पत्नी म्हणजे नाही. माझी पत्नी मला एकच म्हटलं, तुम्हाला नाही करायचं तुम्ही नको करा, मी करतो. माझी पत्नी गाव गुरुजीकडे गेली. गुरुजीला म्हटलं यांनी व्यसन केलं आहे म्हणे. मग गुरुजी मला म्हटलं काहून म्हणे. गुरुजी म्हटलं मी बाहेर गेलो म्हणलं, हाताने झालं म्हटलं तर ठीक आहे म्हणे, तू 3 हवन पकड म्हणे.
तीन हवन कार्य पकडलं. त्याच्यानंतर पुन्हा मी तेच सवय केलं आणि पुन्हा दारू पिली. दारू पिली म्हणजे संगत माझी चुकून गेली, चर्चा बैठकीत जाणार नाही, माझी संगत सहवासामध्ये देखली नाही, पूर्ण अनेक आले. त्याच्यामुळे पुढे पूर्ण मी त्रास होऊन गेलो. मग माझी मुलीची तब्येत आणखी खराब झाली. माझी सासूबाई तुमसरला, जेव्हा पण तुमसरला जायची रोज तिथे दारू प्यायची रोज 7 दिवस तुमसरला राहिलो म्हणजे रोज देणार कसं की बाबा तुम्ही पाठ नाही म्हणलं. एक एक दिवस असा आला की माझ्या मुलीचा एकदम पोट दुखायला लागला आणि तिच्या पोट एकदम काय होऊन गेला. मी म्हणलं माझ्या सासऱ्याने म्हणलं तुम्ही दारू पेले म्हणलं, ठीक माझी चूक मी आपलं कोण बोलली, मी आपलं चूक सांगत होतो कोणाला. मग मी नागपूरला आलो. मी नागपूरला आलो, भवनामध्ये गेलो. बाबा म्हटलं मी चुकलो म्हणलं. बाबा म्हणलं कारण की आता म्हणजे व्यसन मी स्वतः केले म्हणलं, मी म्हणलं दुसऱ्या दोष देतो म्हणलं, की माझी चूक स्वतःमध्ये आहे म्हटलं. बाबा कोण शकतो म्हटलं. याच्यानंतर म्हणलं बाबा मी असं व्यसन करणार नाही, माझ्या मुलीच्या बाबा दुःख आहे म्हणलं, दूर दूर करा म्हटलं. माझ्या मुली दवाखान्यात नेलं तर त्या डॉक्टर म्हटलं हिच्यामध्ये यामध्ये पंडू होईल म्हणे, हे पोट काय करता, हिच्या काय खरं आहे नाही म्हणे. मी बाबा कसं मग मी पुन्हा गुरुजीकडे गेलो. गुरुजी म्हणे तू चुकला म्हणे, तू म्हणे आता अजून पुन्हा ती भाव पकड म्हणे, ते बाबा माफी माग म्हणे. गुरुजी ठीक आहे. त्याच्यानंतर मी कंटिन्यू हवन कार्य पकडत गेलो, त्याच्यामध्ये जात गेलो. जे जे माझ्या चुका होत्या ते लक्षात येऊ गेला. भगवंतानं मला असा योग दिला. म्हणलं पुन्हा माझ्या मुली दवाखान्यात गेलो. मी माझ्या मुलीची सोनोग्राफी काढली. म्हणजे बाबा विनंती केली, बाबा सर्व नॉर्मल आलं पाहिजे. डॉक्टर म्हटलं, डॉक्टर म्हणजे काहीच नाही, सर नॉर्मल आहे म्हणजे बाबा धन्यवाद. तेव्हापासून मी 2020 पासून 22 पासून मी निश्चय केला आणि बाबा किती मोठं दुःख येऊ म्हटलं, मी दारूच्या व्यसनी काही नाही म्हणलं, किती मोठं. लेकिन भगवंत परीक्षा घेते. जेव्हा आपण सोचतो की आपण चांगलं करू नाही, जेव्हा परीक्षा घेते. माझी छोटीशी मॅक्सी गाडी आहे. मी भवनामध्ये गेलो, भवनात बाबाला नमस्कार केला. म्हणजे आता विटाभट्टीला जरीपटकाला माझ्या गाडीच्या विटाभट्टीच्या पूल उतरला, माझ्या गाडीचा हेंडल तुटला. ते हेंडल तुटला, माझी गाडी तिच्यात पडून गेली. आता भगवंताची कृपा होती ते, कारण की माझ्या मागं पुढं पहिले बस पण होती, म्हणजे मोठे मोठे दोन तीन टिप्पर पण होते. तर ते जर माझ्या गाडीवर आलेच की मी वाचलो नसतो. मी बाबा धन्यवाद. तर तुटलं म्हणलं बाबा धन्यवाद. कारण की आधी कसं होतं माणसाची काही नुकसान झालं तुम्ही काही नाही करून सीधा दारू पिऊ. बाबा धन्यवाद. दाबून नंतर धीरे धीरे असं होत गेलं, पुन्हा दुःख येत. दुःख म्हणजे कसं, बाबा परीक्षा घे जबरदस्तीने आता वागते कसा आणि बाबा तुम्ही किती मोठं दुःख द्या म्हणलं, मी आता त्या व्यसने आले जाईल नाही. तेव्हापासून मी भगवंत शक्ती ते दिलं बाबा म्हणलं तर तुम्ही करण्यावाले, माझ्या काहीच नाही म्हणलं. बाबा परीक्षा घेते, बाबा दुःख देत गेले, तब्येत खराब झाली. बाबा म्हटलं तुम्ही काय पण करा, मी दवाखान्यात जात नाही. तर माझ्याकडे माझी एवढी तब्येत खराब होती. बाबा काही गुरुजी नेहमी म्हणतात ते शक्ती माझ्या दिमागात पडला आहे, शक्ती करा, भक्ती करा, शक्ती मिळण्याची आहे म्हणते गुरुजी. मी तेच केलं. बाबा म्हणजे माझे कार्य चांगले असेल तर माझ्या तीर्थानं दुःख दूर होईल. मी दवाखान्यात जात नाही, मी दवाखान्यात गेलोच नाही. माझी मुलगी ते म्हणते, पप्पा म्हणते दवाखान्यात नाही म्हणते, मी तीर्थ करून येतो म्हणते. आता सर्व व्यवस्थित आहे. तुम्हाला एक अनुभव सांगतो म्हणजे मुलीच्या. आता आम्ही नेहमी जातो दौऱ्याला रामगुरुजीसोबत. आम्ही इकडे दौरा करतो तर मोहाळीला, तिकडे मोहाळी. तर घरून निघायच्या पहिले माझी सरपंचबाईची तब्येत खराब होती.
आता मी शब्द तर गुरुजी दौऱ्याच्या जायचे आहे काय म्हटलं, गुरु मला म्हटलं तुम्ही जा म्हणे, बरं ठीक आहे. दौरा पोहोचलो, मुलगा फोन आला, पप्पा म्हणते मुलगा मम्मीच्या पोटले दुखत आहे म्हणते, बेटा तू एक काम कर, तू 7 रुपये देतो भरून दे, 300 मी भरून देतो सकाळी, तू 7 रुपये देतो भरून दे, बाबा सांग म्हटलं. मी म्हणजे सांगतो बैठकीमध्ये, तिने मग 7 रुपये देतो भरून दिला, मग तिने 10 मिनिटं फोन केला, तर काहून पप्पा म्हणते मम्मी आता उठली म्हणते, स्वयंपाक करायला बसली म्हणते, बाबा धन्यवाद. कारण की बाबाने म्हटलेलं आहे की जेवढे तुम्ही तत्व शब्दमा चालणार नाही तर तुमचे दुःख दूर होणार नाही, आपली चूक स्वतः मान्य करणार नाही तेवढे बाबाचे आपण शब्द आपण पाहू शकत नाही, कारण की माणूस बेईमान आहे. बाबांनी म्हटलेलं आहे आता सर व्यवस्थित आहे बाबा, एक तुम्हाला सांगतो इच्छा अनुसार भोजन या याच्यावर. आता आधी का वाटते आपल्यावर इच्छा अनुसार भोजन म्हणजे काय, आपल्या मला ते वाटते की इच्छा अनुसार भोजन म्हणजे केव्हा का मटण खाणं, तसं नाही आहे. कारण की बैठकीच्या माध्यमातून आपल्याला समजायला की इच्छा अनुसार भोजन म्हणजे काय. इच्छा अनुसार भोजन म्हणजे जेव्हा मी साध्या कार्यामध्ये होतो, माझी इच्छा होती, बाबांना म्हटलं बाबा जेव्हा माझ्या त्यागाचे कार्य मी माझ्या इथं म्हणजे निवासस्थानी मला चर्चा बैठक घ्यायची आहे 15 वेळ, कारण की माझ्या एरियामध्ये एक पण बैठक झाली नव्हती, तेव्हा मी मार्गामध्ये आलो, 27/17/2018 मार्गामध्ये आलो. बाबांना म्हटलं बाबा मी मला बैठक घ्यायची आहे, तर माझी त्यागाच्यावर 1/7/2025 माझ्या त्याग घडला. नंतर मी 3 बैठकी पकडल्या, माझी बैठक आली, चर्चा बैठक बुधवार दिवशी बैठक असते, तर त्यावेळेस नागपूरला कंटिन्यू सांगितलं पाणी, मंगळवार बुधवार गुरुवार, तर मंगळवार नागपूरला पाणी आलं जेवण, बुधवारला पण पाणी होतं, गुरुवारला पाणी होता, बुधवारला पाणी येईल म्हणे. सकाळी माझी इथं बैठक होती, मी कसं करणार आहे, म्हणजे बाबा माझी इच्छा होती, बाबा घडलं तुम्ही, माझे बाबा काही म्हटलं माझे कार्य चांगले असेल तर माझी निवासस्थानी बैठक होईल, तर बाबा तुम्ही पहा म्हटलं. भवनात पण बाबा शब्द दिला, बाबा तुम्ही घडवा. सकाळी मग गुरुजीकडे गेलो, गुरुजी म्हणे कसं येईल, गुरुजी म्हणे बैठक नाही तर म्हणे तुम्ही म्हणे घरच्या घरी जयघोष करून समजलं. गुरुजी नाही म्हटलं, मग माझी इच्छा होती की माझी इच्छा होती की बाबा म्हटलं माझ्या निवासस्थानी बैठक झाली पाहिजे. आता मला बाबा घडवून गुरुजी म्हटलं तर मला माहिती नाही की गुरुजी बैठक माझ्या निवासस्थानी होईल, जे व्यवस्था आहे म्हणजे गुरुजी करी म्हटलं तर तू पाहिजे. मग ठीक आहे गुरुजी म्हणलं की माझ्या निवासस्थानी बैठक नाही म्हणलं. भगवंताच्या कृपेने मोठं मोठं पाण्याच्या लेकिन पाणी एक कोण पाणी नाही आला, व्यवस्थित बैठक पार पडली. सायंकाळी बैठक संपल्यानंतर 8:30 वाजता माझ्या निवासस्थानी थोडा ऊन पाणी पडला, तेव्हा पाणी बंद झालं. असे भगवंतांनी आपले योग दिले आहे आणि असं माझ्या सर्व इच्छा पूर्ण केल्या. सर्वांना नमस्कार.